चार पट अधिकचे कनेक्शन घराघरामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी सहा लाख गावांपर्यंत मोदीजींनी पोहोचवलं. आणि दिल्ली सारख्या राजधानीच्या शहरामध्ये आजही आम्ही अर्ध्या दिल्लीमध्ये शुद्ध पिण्याचं पाणी नाही. दिल्लीतला निम्मा भाग हा टँकर माफियांच्या आधिपत्याखाली या ठिकाणी काम करताना आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे जर मोदीजींच्या हाती दिल्ली आली तर हर घर शुद्ध जल हे जे स्वप्न आहे हे स्वप्न देखील पाच वर्षामध्ये मोदीजी पूर्ण करून दाखवू शकतील. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलेलो आहे. वेगवेगळ्या संस्थांशी आपण संबंधित आहोत, वेगवेगळ्या उद्योगाशी आपण संबंधित आहोत. आमचे गलई कामगार तर जे आहेत ते देशभरामध्ये कुठे गेले तरी आमच्या सांगलीचे लोक मला येऊन भेटतातच आणि त्या ठिकाणी त्यांचं जे काही काम आहे ते अतिशय मला असं वाटतं त्या ठिकाणी सगळीकडे पसरलेलं आहे. त्यामुळे माझी अपेक्षा केवळ आपल्याकडनं नाहीये, तर मराठी माणूस जिथे जातो तो तिथे एक आपला वेगळा कुणबा देखील तयार करतो, आपला एक मित्रपरिवार देखील तयार करतो. हा जो आपला कुणबा आहे, हा जो आपला मित्रपरिवार आहे, या सगळ्या मित्रपरिवाराला एकत्रित करून परिवर्तनाच्या लढाईमध्ये पुन्हा एकदा छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन मराठी माणसाने दिल्लीमध्ये हे परिवर्तन घडवून आणावं ही विनंती मी या ठिकाणी आपल्याला करण्याकरता आलो आहे. दुष्यंत गौतमजींसारखे एक अतिशय ज्येष्ठ नेते, ज्यांना प्रदीर्घ अशा प्रकारचा राजकीय अनुभव आहे, ज्यांना संघटन माहिती आहे, ज्यांना समाज माहिती आहे, ज्यांना परिवर्तन माहिती आहे, ज्यांना विकास माहिती आहे, अशा प्रकारचे नेते आज या ठिकाणी आपल्यामध्ये आहेत. आपल्या बासुरीताई तर आहेतच, प्रवेश वर्माजी आपले त्या ठिकाणी आहेत, असे सगळे जे आपले नेते आहेत या सगळ्या नेत्यांच्या पाठीशी आपण ताकदीनं उभं राहू आणि दिल्लीच्या परिवर्तनाचे पाईक पुन्हा एकदा मराठी माणूस होईल हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मराठी प्रकोष्ठाने.